Zomato चे संस्थापक आणि सीईओ deepinder goyal यांनी अलीकडेच एका पॉडकास्टमध्ये डोक्यावरती म्हणजेच टेम्पल भागात एक हायटेक device लावलेलं दिसलं, ज्यामुळे सोशल मीडियावरती त्याची खूप अशी चर्चा झाली. हे device नेमकं काय आहे आणि ते काय काम करतं, चला सविस्तर जाणून घेऊया. नमस्कार, मी सुनील कोले पाटील आणि आपण पाहत आहे Sahyadri Express. हे device temple नावाचं आहे. ते एक प्रयोगात्मक device आहे जे ब्रेनमध्ये रक्तप्रवाह सतत रिअल टाइम आणि अचूकपणे मोजण्यासाठी डिझाईन केलं गेलेलं आहे. हे एक प्रकारचं फिटबीट सारखं काम आहे, पण ब्रेनसाठी, म्हणजेच हे तुमच्या ब्रेनला आरोग्यावरती नजर ठेवतं. deepinder goyal हे एक्सटर्नल नावाच्या कंपनीचे संस्थापक आहेत आणि टेम्पल हे त्यांचं एक नवं स्टार्टअप आहे, हे जे हेल्थ टेक क्षेत्रात काम करत आहे. हे device छोटं सोनेरी किंवा चांदीसारखं दिसतं आणि डोक्याच्या बाजूला म्हणजेच टेम्पलला लावलं जातं. नेमकं काय काम करतं तर मुख्यतः मुख्य फंक्शन हे device ब्रेनमध्ये रक्त कसं आणि किती प्रमाणात पोहोचतं याचं मॉनिटरिंग करतं. deepinder goyal यांच्या मते हे ब्रेन फ्लो अचूकपणे मोजतं, ज्यामुळे ब्रेनच्या आरोग्याबद्दल महत्त्वाची माहिती देखील मिळते. हे device म्हणजेच ग्रॅव्हिटी एजिंग हायपोथेसिस जी त्याच्याशी जोडलेला आहे, ज्यात deepinder goyal यांचा विश्वास आहे की गुरुत्वाकर्षण म्हणजेच ग्रॅव्हिटीमुळे ब्रेनला कमी रक्त मिळतं, ज्यामुळे वृद्धत्व वेगाने येतं. म्हणजेच उभे राहिल्याने ब्रेन छोटे रक्तवाहिन्या प्रभावित होतात आणि ही दीर्घकाळात ब्रेनच्या कार्यक्षमतेवरती विविध स्वरूपात परिणाम करतं. त्यासाठी ते व्यायाम, इन्व्हर्शन्स यासारख्या गोष्टी सुचवतात, ज्यामुळे ब्रेनला जास्त रक्त मिळतं. हे आरोग्य ट्रॅकिंगसाठी आहे, जसं की ब्रेन फॉग, मेंदूची अस्पष्टता कमी करणं, वृद्धत्व मंदावणं. पण हे अजून प्रयोगात्मक स्वरूपात आहे, म्हणजेच पूर्णपणे प्रमाणित नाहीये. काही डॉक्टरांनी याच्यावरती टीका देखील केली आहे. बिलियनियरसाठी हे device म्हणजे श्रीमंतांसाठी फॅन्सी टॉय यासाठी बनवलं गेलं आहे असं देखील टीका होतो आहे. वैज्ञानिक आधार यासाठी कमी आहे आणि हे फक्त एक महागडे गॅजेट आहे. मात्र डायरेक्टर असलेले गोयल यांनी हे ओपन ओपन चॅलेंज करून एक गुरुत्वाकर्षण या पद्धतीचं हे संशोधन आणलेलं आहे आणि हे अजून संशोधनच आहे, यावरती पूर्णपणे असं ते प्रयोगात्मक किंवा प्रयोगात आणलेलं गेलेलं नाही. यावरती अधिक संशोधन होऊन हे device लवकरच बाजारात उपलब्ध होईल असं देखील म्हटलं जात आहे. एकूणच या सगळ्या व्हिडिओबद्दल आपल्याला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये मांडायला विसरू नका आणि आपल्या आपल्या Sahyadri Express या चॅनलवरती नवीन असाल तर Sahyadri Express या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूया पुढील व्हिडिओ.